नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शुभ प्रभात. मी Sagar Jagtap Sir स्वागत करतोय तुमचं Infinity Spardha Pariksha Academy या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी नक्कीच एक आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहोत. <clears throat> एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. जाहिरात कशा संदर्भातला आहे तर पुणे जिल्हा मध्यवर्ती बँक लिमिटेड पुणे या अंतर्गत एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि पद असणारे लेखनिक. आता यामध्ये लेखनिक पदाविषयी चर्चा झालेली आहे, परंतु आणखीनही पद याच्यामध्ये वेगवेगळ्या स्वरूपात असू शकतात अशी एक शक्यता आहे. पण जी आलेली जाहिरात आहे त्याच्या संदर्भात चर्चा करणं गरजेचं आहे. आणि तब्बल जागा असणारे साधारणतः चारशे चौतीस एवढ्या. संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून आपण या जाहिराती संदर्भात डिटेल जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. खूप सारे विद्यार्थी असणारे, त्यांच्यासाठी एक सुवर्ण संधी असणारे. तत्पूर्वी एक आव्हान करतोय, चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. जास्तीत जास्त विद्यार्थी मित्र असतील, तुमचे मित्र मैत्रीण असतील, नातलग असतील, यांच्यापर्यंत हा व्हिडिओ, हा चॅनल शेअर करणं गरजेचं आहे, कारण या संधीचा लाभ त्यांना होणार आहे. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर सरळ सेवा महानगरपालिका पदभरतीची तयारी करत असाल तर Infinity Academy ने तुमच्यासाठी एक दर्जेदार बॅच घेऊन आलेली आहे. ऑनलाईन रेकॉर्डेड स्वरूपाची असणारी ही batch T C S I B P S पॅटर्नला अनुसरून असून ज्यात आवश्यक असणारे विषय आणि महाराष्ट्रातील सर्वोत्तम टीम तुम्हाला मार्गदर्शन करेल. बाकी सर्व बॅचची वैशिष्ट्ये स्क्रीनवरती आहेत. अगदी माफक दरामध्ये ही बॅच तुम्हाला उपलब्ध करून दिलेली आहे. त्वरा करा, फक्त करायचंय काय, दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करायचंय, बॅचचं सर्व डिटेल जाणून घ्यायचंय, प्रोसेस जाणून घ्यायची आहे बॅच जॉईन करण्याची आणि तात्काळ ती सगळी कारवाई करायची. नक्कीच तुम्हाला ही बॅच पुढे या सरळ सेवाच्या माध्यमातून शासकीय सेवेमध्ये जाण्याचं स्वप्न साकार करण्यासाठी खूप उपयुक्त ठरणार या तीळ मात्र शंका नाही. बघा, जाहिरातीतल्या प्रत्येक बारकाईने असणाऱ्या गोष्टींविषयी आपण चर्चा करूयात. काय काय नमूद केलेलं आहे त्याच्यामध्ये बघा, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक मर्यादित पुणे, चार ब बी जे रोड पुणे एक्केचाळीस दहा झिरो एक दूरध्वनी क्रमांक दिलेला आहे त्या बँकेचा. जाहिरात काय आहे, लेखनिक पदाची ऑनलाईन सरळ सेवा, म्हणजे सरळ सेवा भरती प्रक्रियेद्वारे लेखनिक पदाची भरती केली जाईल. पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक मर्यादित पुणे यांना लेखनिक हुद्द्यातील चारशे चौतीस रिक्त पदे भरण्याकरता निवड सूची तयार करणे करण्यासाठी सरळ सेवा भरतीद्वारे पात्र उमेदवारांकडून विहित नमुन्याचा ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहे. बँकच्या संकेतस्थळावरती परीक्षा शुल्कासह ऑनलाईन अर्ज भरण्याकरता एक बारा दोन हजार पंचवीस ते वीस बारा दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्हाला ही अर्ज किंवा शुल्क सहित अर्ज भरण्यास सुरुवात केली जाणार आहे. म्हणजे त्यांनी अगोदरच त्या गोष्टीचं तुम्हाला कन्फर्मेशन दिलेलं आहे, तुम्हाला अर्ज प्रक्रिया कधीपासून सुरुवात केली जाणार आहे. म्हणजे खूप साऱ्या विद्यार्थ्यांना आता तयारीला लागण्याची गरज आहे. ऑनलाईन परीक्षा संपूर्ण त्या दिलेल्या वेबसाईट वरती सगळ्या गोष्टी नमूद केल्या जातील. मग त्या प्रवेशपत्र डाउनलोड करण्याची तारीख असू द्यात, कागदपत्र पडताळणी असू द्यात, याची सगळ्या गोष्टी ही जी संकेतस्थळ दिलेलं आहे H T T P S P D C C bank dot in careers या संकेतस्थळावरती परत पुढच्या कारवाई तुम्हाला फक्त आपल्याला अर्ज प्रक्रियेविषयी आपल्याला तारीख निश्चित झालेली आहे, आपल्याकडे अवधी आहे, आपण सगळ्या प्रोसेस पूर्ण करून घ्यायच्या तेवढ्या कालावधीमध्ये. आता यातल्या सगळ्या सूचना खूपच महत्वाच्या आहेत, या बारकाईने जाणून घ्यायच्या. पुणे जिल्ह्यातील मूळ रहिवासी असणाऱ्या उमेदवारांकरता सत्तर टक्के पद राखीव आहेत आणि साधारणतः तीस टक्के पदे इतर जिल्ह्यातील उमेदवारांसाठी असणार आहेत. पुणे जिल्ह्याबाहेरील पात्र उमेदवार उपलब्ध न झाल्यास किंवा उपलब्ध जिल्ह्यातील पात्र उमेदवारांना सदर पदे भरती करण्यात येतील. म्हणजे जेव जर ती पदे ती उमेदवार उपलब्ध नाही झाले तर इतर जिल्ह्यातल्या आणखी विद्यार्थ्यांना संधी उपलब्ध होईल. उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज करताना मूळ रहिवासी प्रमाणपत्र म्हणजे आपलं डोमासाईल आहे, रहिवासी अधिवास प्रमाणपत्र हे अपलोड करणं बंधनकारक असणार आहे. उमेदवारांनी अपलोड केलेल्या अधिवास प्रमाणपत्राची छाननी कागदपत्रे पडताळणी वेळी करण्यात येईल, हा सुद्धा महत्त्वाचा मुद्दा आहे. पुढं उमेदवारांनी ऑनलाईन परीक्षा शुल्काची रक्कम ऑनलाईन पद्धतीनेच भरणा करणं गरजेचं आहे. ऑनलाईन अर्ज भरताना उमेदवाराने स्वतःचा ईमेल I D, mobile क्रमांक, आधार क्रमांक अचूक भरणे आवश्यक आहे, अन्यथा अर्ज माहिती अभावी अपात्र होईल. पुढं भरती प्रक्रियेबाबत आणखीन काय सांगता येईल? उमेदवारांनी अर्ज भरताना सदर पदाची आवश्यकता पात्रता धारण असल्याची म्हणजे आपण ती पात्रता धारण आहे याची खात्री करूनच अर्ज करायचा आहे. भरती प्रक्रियेबाबतची सविस्तर अद्ययावत माहिती संकेतस्थळावरती जो दिलेला संकेतस्थळ आहे त्याच्यावरती वेळोवेळी अपलोड केली जाईल. सदर माहितीची वेळोवेळी अवलोकन करण्याची जबाबदारी उमेदवाराची, म्हणजे आपण आपलं काळजी आपण घ्यायची की जेणेकरून जी जी काही नोटिफिकेशन येईल, जी काही अपडेट येईल ती संकेतस्थळावरती उपलब्ध असेल. आपण या चॅनल थ्रू तर वेळोवेळी त्या संदर्भात कळवलंच. बँकेने सदर जाहिरातीमध्ये नमूद केलेली पदसंख्या, पात्रता, निकष, निवड प्रक्रिया, कार्यपद्धती इत्यादीमध्ये काही बदल करायचा असेल तर याचा अधिकार बँकेचा असून सदर बदल उमेदवार उमेदवाराला बंधनकारक राहील. बघा, चार अकरा दोन हजार पंचवीस म्हणजे आजच्या आज तारखेची सकाळी सकाळी प्रसिद्ध झालेली वृत्तपत्रात म्हणा किंवा ऑनलाईन पद्धतीने आपल्याला ही जाहिरात उपलब्ध झाली आहे. नक्कीच विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून एक सुवर्ण संधी आहे, आनंदाची बातमी आहे. तयारीला लागायचं आहे. प्रत्यक्षात अर्ज प्रक्रिया कधी सुरू होईल, पुढे काय काय कारवाई करायची आहे, कोणती गोष्ट आपल्याला यातली नमूद केलेली महत्त्वपूर्ण आहे तेही जाणून घेणं गरजेचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, नक्कीच एका चांगल्या D C Pune D C C P D C C बँकेमध्ये काम करण्याची संधी, अर्हता सुद्धा नॉमिनल आहे. अनेक विद्यार्थी याला पात्र होणार आहेत. ठीक आहे, जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना सत्तर टक्के वेटेज आहे, पण तीस टक्के मध्ये सुद्धा अनेक विद्यार्थी, आता इथं काही क्रायट शिथिलता सुद्धा केलेली आहे, म्हणजे याही संधीत बरेच विद्यार्थी येणार आहेत, संधीचा लाभ त्यांना होणार आहे. बघा, माहिती कशी वाटली कमेंट बॉक्स थ्रू जरूर कळवा. आवडली असेल तर लाईक करायला विसरायचं नाही, जास्त शेअर करायचं आहे, कारण अनेक विद्यार्थ्यांना या संधीचा लाभ होणार आहे, फायदा होणार आहे, चांगल्या ठिकाणी काम करण्याची संधी उपलब्ध होणार आहे. त्यामुळे लाईक करायचंय, शेअर करायचंय आणि चॅनलला नवीन असाल तर परत एकदा आवाहन करतोय, चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. माहिती कशी वाटली कमेंट बॉक्स थ्रू कळवा, आवडली असेल तर लाईकच्या स्वरूपात प्रतिक्रिया द्या. चला विद्यार्थी मित्रांनो, मी Sagar Jagtap Sir थांबतोय इथं. पुन्हा भेटू अशाच काही महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन, जाहिरात घेऊन किंवा काही महत्त्वपूर्ण बाबतीत अपडेट घेऊन. तुर्तास थांबतोय. Good bye and take care.